मंगलमूर्ती मोरया. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आणि विश्वासाने आज पहिल्यांदाच आम्ही बंदर रोड बालक बंदर रोड मित्रमंडळाचे बालकलाकार एक बालनाट्य बसवण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे तुम्ही आम्हाला नक्कीच सांभाळून घ्याल आणि काही चुकलं तर माफही कराल आणि काही सूचना असल्या तर मात्र सांगायला विसरू नका बरं का, कारण तो तुमचा हक्क आहे आम्हाला सुधारणं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून बंदर रोड मित्रमंडळाचे बालकलाकार सादर करीत आहोत एक छोटंसं balnatya आई मला भूक लागली. आई मला भूक लागली. लेखन राधिका देशपांडे, दिग्दर्शन श्रद्धा तेरेदेसाई, निर्मिती बंदर रोड मित्रमंडळ, नेपथ्य आमचे आम्हीच, रंगभूषा आमचे आम्हीच, वेशभूषा तीही आमची आम्हीच केली आहे बरं का. प्रकाश योजना वल्लभ दाते, संगीत संयोजन राधिका देशपांडे व श्रद्धा तेरेदेसाई, धन ध्वनी संयोजन पांडुरंग बर्वे, विशेष सहाय्य पूजा नवरंगे, मृण्मयी केळकर, वल्लभ दाते, मैत्रेयी काळे, विनोद तेरेदेसाई आणि तुम्ही सर्व रसिक प्रेक्षक हो प्रेक्षक हो आणि माझं लाडकं बंदर रोड मित्रमंडळ सादर करीत आहोत एक विनो एक balnatya आई
मला भूक लागली.
आई.
मला भूक लागली.
ही गोष्ट आहे एका सोनूची. सोनू आई बाबांचा एकुलता एक लाडका मुलगा आहे आणि तो मोबाईल बघत असतो, सतत मोबाईलवर खेळत असतो. आणि आता बघूया त्याची एक धम्माल गोष्ट.
सोनू, चल जेवायला.
आलोच गाई, थांब पाच मिनिटं.
अरे बाळा, ताट वाढलंय, अन्न थंड होईल.
आलोच गाई, ही लेव्हल संपली की येतो.
आता काय म्हणू, हल्ली सतत तो मोबाईल आणि तो गेम. सोनू, तो मोबाईल ठेव आधी आणि चल जेवायला.
आलोच गाई, ही लेव्हल संपली की येतो.
काही लेवल बिवल नाही, बघावा तेव्हा नुसता मोबाईलला चिकटलेला असतोस. ठेव तो मोबाईल आणि चल जेवायला. अरे बाळा, जरा अंगणात जाऊन मित्रांसोबत खेळावं, तेवढाच व्यायाम होतो आणि शरीरही सुदृढ सुदृढ राहते.
ए आ- ए आई, बोर करू नको हा आता मला.
एक कार्ट्या, मी बोर करते होय तुला? चार चांगल्या हिताच्या गोष्टी सांगितल्या तर तुला बोर होतोय होय?
मग काय करू मी? तू सतत हे कर नकोस, ते कर नकोस, असं वागू नकोस, तसं वागू नकोस म्हणत असतेस, मग मला त्रास होतो.
मला वाद नकोय, चल फुकट नाही जेवायला, त्रास होतो म्हणे.
काय केलंय जेवायला?
पोळी भाजी, वरण भात आणि कोशिंबीर आहे.
ई, तेच ते नेहमीच बोर जेवण मला अजिबात आवडत नाही. त्यापेक्षा तू बर्गर कर ना, मला फार आवडतं.
बर्गर म्हटलं की चटकन होतं का?
मग पिझ्झा नाही तर मॅगी कर.
मी काही पिझ्झा मॅगी करणार नाहीये. जे घरी केलंय तेच तुला खावं लागेल.
मी खाणार नाही. मला नकोय ते मुळमुळीत जेवण. मला हवंय ते देणार असेल तरच मी जेवेन.
तुला मिळणार नाही. तुला कळत कसं नाही सोनू? हे पिझ्झा, मॅगी, बर्गर, चॉकलेट हे काही जेवण नाहीये. यातून शरीराला काही सत्व मिळत नाही. उलट सारखं खाल्ल्याने शरीराला त्रास होतो. पण पोळी भाजी, वरण भात, कोशिंबीर, वेगवेगळ्या उसळी यातून शरीराला पोषक सत्व आणि निरोगी आहार राहतो. हा खरा संपूर्ण आहार आहे, सात्विक आहार आहे. आणि तीन दिवस झाले तू हेच खात आहेस ना? आणि तू कालच पिझ्झा ऑर्डर केला होतास.
मी खाणार नाही. मला हवंय ते देणार असेल तरच मी जेवेन, नाही तर उपाशीच राहील.
मग राहा उपाशी, पण मी तुला तुला काही देणार नाहीये. जे घरी केलंय तेच तुला खावं लागेल.
मी खाणार नाही.
बघतेच ना किती वेळ उपाशी राहतोयस ते.
रात्रीचे दहा वाजतात. सोनूला डोळा लागतो आणि माहितीये का, सोनूला एक छानसं स्वप्न पडतं. बघूया आता त्याला स्वप्नात कोण कोण दिसतंय ते.
पाहिलास का मॅग्या, फूड पार्टीमध्ये पुराण काळातले योद्धे आलेत. तो बघ भाताड्या.
असू देत आम्ही पुराण काळातले, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जुनं ते सोनं असतं, कळलं?
हं, जुनं ते सोनं म्हणे. अरे तुम्ही काय आमच्याशी मुकाबला करणार? मी बर्गर. आम्ही नव्या जमान्याचे सर्वांचे चाहते शिल्लदार आहोत.
एवढा हवेत जाऊ नकोस, हिंमत असेल तर करतो स्पर्धा आमच्याशी. वाद विवाद स्पर्धेत जो जिंकेल तो अव्वल.
हम्म, भात बोलतोय. कबूल कबूल, आम्ही दोन मिनिटात तुम्हाला हरू. मॅगी नाही माझं. ते तू नको ठरूस, ठरवेल कोण हरतंय ते. ठीक ठीक, सुरुवात आम्ही करणार.
जर आम्ही हरलो तर आम्ही सोनूला आम्हाला खाण्याची आग्रह धरला नाही. जर तुम्ही हरला तर चला सुरू करूया.
आमचं काय जातंय, आम्ही त्याला तुम्हाला खायला लावू. नव्या युगाचे स्टार आम्ही, सर्वांचे चाहते आम्ही. आमची स्टाईल पाहून जळकी पोळी बघा कशी जळतीये रे.
जळणे नव्हे ते शेकणे आहे, हे तुम्हाला कधी कळणार रे? नव्या युगाचे स्टार तुम्ही, हे सर्वांचे दुर्दैव रे.
दोन मिनिटात मॅगी बनते, पाच मिनिटात पिझ्झा रे. बर्गर, बिस्किट, चॉकलेट सारखा नाही कुणी तुझा रे.
नाही पोट भरणे राजा आहाराचा धर्म रे, शरीरास पोषण देणे हेची जाणीजे यज्ञ कर्म रे.
बिस्किट में चॉकलेटे, आमची किती विविध रूपे, आमची ख्याती सर्व दूर, का रे तुमच्या डोळ्यात खुपे.
नित्य आहार करता आमचा मिळे शरीरास शक्ती, मानवास शक्ती रे, विविधतेने नटलेल्या त्या परब्रह्माची भक्ती रे.
मी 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 काय ग, का बोलती बंद झाली?
पोळी पोळी ऐक जरा, ते जरी चिडवत असले तरी त्यांना चिडवणे आपलं पिणं नाही. आपण शांतता व अहिंसेचे भक्त आहोत हे विसरू नकोस.
काय रे थेरड्यांनो, तुम्ही आम्हाला हरवणार? बाद झाला हा वादविवाद, आता समोरासमोर लढायला तयार व्हा.
भाजी, आता काय करायचं?
आता सज्ज व्हा. अहिंसा परमो धर्म हे गांधीजींनी सांगितले आहे. आपण त्याचा आदर करतो, पण जर आपल्यावर कुणी वार केला तर तो वार वरच्यावर झेलून त्याचे उत्तर त्याच वाराने दिले देणे हे आपल्याला छत्रपतींनी शिकवले आहे. तेव्हा मग बोला हर हर महादेव.
आणि सात्विक आहार यांच्यात जोरदार लढाई होते. फास्ट फूड खूप ताकद लावतात, पण सात्विक आहार सुद्धा हार मानत नाही. शेवटी फास्ट फूड थकतात आणि खालीच बसतात. हा मात्र सात्विक आहार त्यांना हात देऊन उचलतात.
शी शी शी, अरे हरताय काय? उठा उठा, लढा, वास तुम्ही जिंकून दाखवा.
सोनू, ए सोनू.
कोण? कोणी मला हाक मारली?
अरे मी बर्गर.
बर्गर? अय्या, पिझ्झा, बर्गर, मॅगी, तुम्ही इथे?
हो.
आणि आणि तुम्ही बोलू शकता?
हो सोनू, ऐक, मी तुला एक गोष्ट सांगायला आलोय.
काय रे, तुम्ही जिंकलात का नाही? तुमच्यातही कर्बोदक, जीवनसत्व, फॅट्स असतात ना? तुमच्या पाकिटावर तर लिहिलेलं असतं.
अरे सोनू, तुझ्या आईने इतके सुंदर जेवण बनवले, मग तू जेवलास का नाही? आणि या मॅगीला खाण्याचा हट्ट का धरलास? तू कालच मॅगी खाल्लीस ना?
अरे, तुम्ही त्या जेवणाची इतकी प्रशंसा का करीत आहात? मला तर तुम्ही आवडता, मग तुम्हाला तर अभिमान वाटला पाहिजे की आम्ही सर्व मुलं तुम्हाला पसंत करतो. तुला तर सांगतो पिझ्झा, मी तर तुला रोज खाऊ शकतो.
नाही नाही, असं नको करू सोनू. अरे वरण भात, पोळी, भाजी यातून तुझ्या शरीरात प्रोटीन्स मिळतात, त्यामुळे तुझ्या शरीराचे पोषण होते. आणि आम्हाला कधीतरी एन्जॉय म्हणून खाल्ले तर ठीक आहे, रोज रोज नको.
पण मला तुम्ही आवडता ना रे. पण मी तुम्हालाच खाणार, कोणाचे हे ऐकणार नाही.
नाही नाही, हो हो, नाही नाही, हो हो, नाही नाही, हो हो.
सोनू, ए सोनू, ए सोनू, चल पटकन जेवून घे.
आई, मला पिझ्झा नाही तर मॅगी करून देणार असेल तरच मी जेवेन.
अरे बाळा,
आत्ता तर होता इथे.
काय काय म्हणालास? झोपेत आहेस काय? तुझं अजून तेच चाललंय. मलाच राहावलं नाही म्हणून पुन्हा विचारायला आले. अरे बाळा, आज हे जेव, उद्या करते ना तु तुझ्यासाठी पिझ्झा किंवा मॅगी.
नाही, मला आजच पाहिजे.
किती रे हट्टी. ठीक आहे, आता देते मी तुला मॅगी करून, पण पुन्हा देणार नाही. जेव्हा त्रास होईल ना तेव्हा तुला कळेल.
आई, आई, आई ग.
काय रे सोनू, काय झालं?
आई, माझ्या पोटात खूप दुखतंय. मॅगी म्हणत होती मला नको खाऊ म्हणून.
काय रे सोनू, तरी मी तुला कितींदा सांगितलं, अरे बाळा, सारखे जंक फूड खाणे बरे नव्हे, पण तू ऐकशील तर शपथ. थांब.
आईला माहिती असतं सोनूचं पोट दुखलं की त्याला कोणतं औषध द्यायचं ते. सोनू गटागट औषध पितो आणि झोपून जातो.
अय्या, पिझ्झा, बर्गर, मॅगी, तुम्ही इथे?
हो सोनू, आम्ही तुला समजवायला आलो आहोत.
काय समजवणार आहात तुम्ही मला?
हेच की दोन दिवस तू आम्हाला खाल्ल्यामुळे तुझ्या पोटात दुखू लागले, तुला त्रास झाला. आम्हीही तुझ्या पोटात राहून कंटाळलो आहोत. मैद्याच्या गादीवर झोपून झोपून.
आणि सोनू, तुला एक सांगू, आम्ही कितीही छान दिसत असू, चवीला चांगले असू, फास्ट बनत असू, तरीही सततच्या खाण्याने आम्ही त्रासदायक आहोत. आणि ज्याला तू आणि आम्ही देखील मुळमुळीत जेवण म्हणतो तेच खरे अन्न आहे.
पण तुम्ही मला आवडता ना रे.
ते खरं आहे सोनू, पण पोळी, भाजी, वरण भात, कोशिंबीर हाच खरा सात्विक आहार आहे. त्यामुळे रोजच्या जेवणातून त्यांनाच खात खात जा.
आणि आम्ही कुठे म्हणतोय की तू आम्हाला सोडून दे, आम्हालाही तू खात जा, पण कधीतरीच.
पण मी तुम्हाला सोडू शकत नाही. शी शी शी, अरे तुम्ही पण मला आईसारखं बोलून त्रास द्यायला लागला आहात.
अरे सोनू,
सतत तेच तेच तेच, बरं खा आम्हाला, घे खा. आई, मला भूक लागली.
हो हो, आत्ता आणते. काय आणू? मॅगी?
नको नको, वरण भात, भाजी, पोळी, कोशिंबीर आण.
अय्या सोनू, काय म्हणालास? तुला वरण भात भाजी पोळी हवी आहे? थांबा, गरमागरम घेऊन येते.
सोनूने वरण भात भाजी पोळी मागितल्यामुळे आईला फार आनंद होतो आणि सोनू सुद्धा बराबर पोळी भाजी वगैरे जेवतो बरं का. पण यावेळेला सोनूच्या आईने एका नव्या अंदाजात जेवण केलंय, नव्या डिश मध्ये आणून दिलंय, थोडासा वेगळा मसाला टाकून. यावेळेला जिरं, मोहरी, कोथिंबीर जरा कमीच टाकते, सोनूला आवडत नाही ना म्हणून. मॅगी, पिझ्झा, बर्गर, बिस्किट पण भेटतात बरं का सोनूला, पण आता फक्त विकेंडला.
Thank you.
मला आवर्जून सांगावं असं वाटतंय, आज जी ही सगळी मुलं स्टेजवर आली आहेत, हे यातली काही मुलं शाळांमधून स्टेजवर आलेली आहेत, पण काही मुलं अशी आहेत की पहिल्यांदा स्टेजवर आली आहेत. असं एखाद्या नाटकामध्ये ग्रुप डान्स करणं किंवा एकत्र काम करणं तसं जरा कठीण असतं, कारण एकमेकांना सांभाळून घ्यावं लागतं. पण माझ्या या मुलांनी अतिशय सुंदर प्रकारे एकमेकांना सांभाळून घेतलंय आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला छान सपोर्ट केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.